नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. धाराशिव तालुक्यातील ढोकी येथील गट नंबर बासष्ट मधील मंदिराच्या समोरील सुरक्षित जागा ही सौर ऊर्जा प्रकल्प कंपाऊंडसाठी का मागता, सौर ऊर्जा प्रकल्पचा आडमुठे धोरण का, असा प्रश्न उपस्थित केला गेला आहे. मंदिराला सुरक्षित जागा दिल्याशिवाय ऑल कंपाऊंड होऊ देणार नाही, असे बांधकाम कामगार सेना जिल्हाप्रमुख अरुण डोलारे व धनगर समाजातील बांधवांनी व्यक्त केले आहे. या संदर्भात धनगर समाजाच्या वतीने भावना व्यक्त करण्यात आल्या आहेत. पहा सविस्तर बातमीपत्रात.
विशाल वाघमारे, कसबे तरोळे, तालुका जिल्हा धाराशिव या गावातून ढोकी या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं सौर ऊर्जा प्रकल्प या अं, ह्याला सौर ऊर्जा प्रकल्पाला पूर्ण प्रशासनाचा पाठिंबा असल्यामुळंच ह्या प्रकल्पानं मंदिराची जागा हस्तगत करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी माझी प्रशासनाला एकच विनंती आहे की प्रशासनाने असं कुठल्याही धार्मिक स्थळाला ठेच न पोहोचता त्यांची कामं व्यवस्थित करून घ्यावी आणि कुठल्याच अ, जाती धर्माला त्रास न देता अ, त्यांची त्यांची कामं त्यांनी आपापल्या परीनं पूर्ण करावीत, एवढंच बोलतो.
बिरुदेवाचे भक्त विश्वनाथजी डोलारे यांची समाधी येथे आहे. ते बिरुदेवाचे अत्यंत गुणकारी, पहिल्यापासून हजारो वर्षापासून ही समाधी आहे आणि ते भक्त असतात. गावातून ज्यावेळेस बिरुदेव मंदिराची ज्यावेळेस प्रत्येक आषाढी अ, पौर्णिमेला यात्रा निघते, त्या यात्रा आल्यानंतर इथे इरकरी खेळण्यासाठी, ढोल वाजवण्यासाठी, इथं उत्सव साजरा करण्यासाठी जागा लागत आहे. पण त्यांनी आम्ही ज्यावेळेस त्यांनी त्यांनी असं सांगितलं की वॉल कंपाऊंडच्या मध्ये अ, मंदिर घेतो आणि चावी तुमच्याकडे देतो आणि इथं गरज पण नसताना जवळजवळ तीनशे फूट इथं जागा शिल्लक आहे त्या प्लेटापासून ते मंदिरापर्यंत. आमचं म्हणणं एवढंच आहे की त्या प्लेटपासून दहा दहा फुटावर त्यांनी कंपाऊंड घ्यावं आणि हे जागा पुढं उत्सवासाठी, सण उत्सवासाठी आणि खेळण्यासाठी सोडावी. आणि आमचा अस्मितेचा विषय आहे. ज्यावेळेस सौर ऊर्जा प्र गट नंबर बासष्ट येथे सौर ऊर्जा प्रकल्प होत होता त्यावेळेस आम्ही अडवला, समंजसपणानं आम्ही भूमिका मांडून सर्वधर्मीयांनी त्यासाठी पाठिंबा देऊन मंदिरासाठी सुरक्षित जागा सोडली बिरुदेव मंदिरासाठी. पण विषय असा आहे की हा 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 समाधीचा जर इथं तीनशे फूट जागा शिल्लक असून जर मंदिर जर मध्ये घेत असतील आणि अ, विरोध केल्यानंतर जर तक्रार जर पोलीस स्टेशनमध्ये दाखल करत असतील तर ज्या दिवशी हे कंपाऊंड चालू होईल त्या दिवशी जिल्ह्यातील ढोकीतील सर्व जातीचे समाज बांधवाला आणून ते कंपाऊंड अडवण्यात येईल. त्यावेळेस गुन्हे दाखल केले तरी चालतील, मार खायची पण आमची वेळ आली तरी आमचा समाज आणि सर्व धर्मीय ढोकीतील आणि परिसरातील आमची तयारी आहे. त्यामुळे प्रशासनाला आणि सौर ऊर्जा प्रकल्पाला आमची विनंती आहे की आमच्या स- भावनेशी न खेळता व प्रार्थनास्थळाला इजा न पोहोचता वॉल कंपाऊंड करावे. वॉल कंपाऊंडला आमचा विरोध आधी पण नव्हता, येथून पुढे पण राहणार नाही. कमीत कमी मंदिराच्या पुढं दोनशे फूट जागा सोडून त्यांनी कंपाऊंड करावं, एवढीच मी प्रशासनाला आणि सौर ऊर्जा प्रकल्पाला विनंती करतो आणि थांबतो.
नमस्कार, माझे नाव महादेव दादारी गाडवे.
अ, मी ढोकी येथीलच रहिवासी आहे. आमच्या ढोकी येथील गट नंबर बासष्टमधील माळरानावर एक सात आठ महिन्यापूर्वी सौर ऊर्जेचा एक प्रकल्प चालू झाला आणि तो सर्वानुमते ग्रामस्थांच्या सगळ्यांच्या विचार विनिमय करून हा प्रकल्प इथं आला. आणि त्या प्रकल्प आल्यानंतर त्यावेळेस आमचा काही थो थोडा एक विरोध होता की आम्हाला मंदिराला जागा सोडावी आणि ती आम्हाला अ, प्रकल्पवाल्यांनी किंवा ग्रामस्थांनी चर्चा करून ती त- जागा सोडण्यात आली. आणि आज एक असा कळीचा मुद्दा झालेला आहे की ज्या मुद्द्याशी आता आमचा काही संबंध नाही, पण ह्या प्रकल्पाचे अधिकारी असतील ह्यांच्या डोक्यात काय जुना काहीतरी आमच्याबद्दल राग असेल, त्या रागापोटी त्यांनी आमच्यावर आज काहीतरी नोटिसा काढलेल्या आहेत आणि त्या नोटिसा का असाव्या हे आमच्याच लक्षात आलं नाही. मुद्दा असा आहे की इथं तुम्ही पाहू शकता, इकडं पाठीमागं इथं ही प्रकल्पाची जागा आहे, प्रकल्पाच्या प्लेटा इथपर्यंत आलेल्या आहेत आणि आमचं मागणी अशी आहे की इकडं खाली तुम्ही कंपाऊंड करून घ्यावे. आणि त्यावेळेस प्रकल्पाचे जे अधिकारी होते त्यांनी त्याला होकार पण दिला होता, कारण ढोकी गावातील काय ग्रामस्थ सर्वच पक्षाचे पदाधिकारी आले होते आणि त्यांनी त्यांना सल्ला दिला होता की तुम्ही खाली कंपाऊंड करा. त्यावर त्यांनी होकार पण दिला आणि नंतर काय त्यांच्या ते म्हणजे काय जर घडलं माहीत नाही, दोन चार महिने त्यांनी काय ते कंपाऊंडकडे लक्ष दिलं नाही. आणि आज अचानक आम्हाला परवाच्या दिवशी पोलीस स्टेशनचा फोन आला की तुमच्या नावानं असं असं अर्ज देण्यात आलेला आहे आणि ते संरक्षण मागतायत. कारण आमचा तर विरोध कुठल्या गोष्टीला होता, तर तुम्ही इकडं पाहू शकता ही आमची समाधी आहे. इथं आम्ही दरवर्षी गुरुपौर्णिमेला आमचे इरकरी इथे येऊन खेळत असतात. हजारोच्या लोकांना संख्येने आम्ही इथं अ, समाजबांधव किंवा डोकीतील ग्रामस्थ सगळे येत असतात आणि ही जी आपण समोर जागा पाहतो ह्या जागेमध्ये आमचे इरकरी खेळत असतात. तर ही जागा आम्हाला त्यासाठी लागते. आणि आमचं प्रशा म्हणजे प्रोजेक्टवाल्यांना एवढंच म्हणणं होतं की तुम्ही कंपाऊंड इकडनं घेताय, त्याऐवजी तुम्ही इकडनं कंपाऊंड घ्या, तुम्हाला ही जागा तर काय अशी वापरात येणार नाही. आणि त्याच्यावर त्यांनी होकार पण दर्शवला होता, पण अचानक पुन्हा त्यांच्या डोक्यात काय आलं माहीत नाही. आणि आज मी तुम्हाला आत्ता सांगितलं त्या पद्धतीने की आमच्या अं, नावे काहीतरी अर्ज वगैरे देण्यात आलेले आहेत, पण असो तो भाग विषय महत्त्वाचा नाही. अं, महत्त्वाचं काय की आज आमची फक्त एकच मागणी आहे की बाबा अं, हे कंपाऊंड खालनं घेत द्यावं, आमचा कंपाऊंड करण्याला विरोध नाही, अं, पण ही आम्हाला जी जागा लागते ही जागा सोडून द्यावी आणि तिकडनं कंपाऊंड करावं. आणि दुसरा एक विषय असा आहे की हा जो रस्ता जातो इकडं शेतकऱ्यांना, माझ्या अंदाजाने इकडे एक पाचशे ते सहाशे शेतकरी असतील आणि त्या प्रत्येक शेतकऱ्यासाठी आज जर तुम्ही रस्ता पाहिला तर रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत, चिखल झालेला आहे, पाणी साठलेलं आहे. आणि पाऊस पडला की त्यांनी सांगितलं होतं आम्ही नळ्या टाकतो, रस्ता व्यवस्थित करून देतो, पण त्यांनी अजिबात त्या रस्त्याकडं अं, काही म्हणजे लक्ष दिलेलं नाही. आज अशी अवस्था आहे की शेतकऱ्यांना गाड्या इथं लावाव्या लागतात आणि दोन दोन किलोमीटर चालत जावं लागतं. तसंच पलीकडे एक अ, उत्तम कांबळे म्हणून शेतकरी आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या शेतीसाठी रस्त्याची मागणी केली होती आणि तुम्ही शेतीसाठी रस्त्याची का मागणी केली म्हणून त्यांचंसुद्धा त्या अर्जामध्ये नाव दाखल आहे. आपण इकडं तर मग म्हणतो की मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री जी एक योजना आहे की जे जो शेतकरी रस्ता मागेल त्याला रस्ता द्यायचा, आणि इकडं हे प्रोजेक्टवाले हे प्रोजेक्टवाले म्हणजे पर्यायानं शासन प्रशासन, हे प्रशासनच आज शेतकऱ्याला जर अर्ज म्हणजे जाण्यासाठी रस्ता अडवत असेल तर म्हणजे एकीकडं तर सांगायचं की मागेल त्याला रस्ता, आणि इकडं तुम्हीच जे प्रशासनाचे किंवा शासनाचे जे प्रोजेक्ट आहेत ह्यांनीच जर शेतकऱ्याचा रस्ता अडवायचा तर म्हणजे हे कुठंतरी ते त्यांच्या विचाराशी भिन्नता दाखवते. म्हणजे ह्याच्यातनं तुम्हाला नेमकं शेतकरी जागवायचा आहे का मारायचा आहे हेच नेमकं शासनाचं काय धोरण आहे लक्षात येत नाही. तर आमची तुमच्या माध्यमातून एकच विनंती आहे की प्रोजेक्ट चालू झालेला आहे, सगळं गुन्ह्यागोविंदानं चालू आहे, कुणाची काही त्याला दुमत नाही. फक्त काहीतरी उगाच छोट्या गोष्टीसाठी हे प्रशासन म्हणा किंवा हे प्रोजेक्टवाले जर आम्हाला दारकशी धरत असतील तर आम्ही या गोष्टीचा म्हणजे कुठंतरी आम्ही ह्याचा निषेध व्यक्त करणार आहे आणि ह्याचा विरोध करणार, कारण ही आमच्या आस्थेचा प्रश्न आहे, हिंदू धर्माच्या आस्थेचा प्रश्न आहे. आज आपण पाहायला गेलं तर महाराष्ट्रातलं सरकारच हे वारंवार सांगतं की आम्ही हिंदू धर्माचं रक्षण करतोय, आणि जर तुम्ही हिंदू धर्म धर्माचंच रक्षण करत असाल आणि असं जर हिंदू देवदेवताच्या मंदिरावर गदा आणत असाल तर मग हे कुठंतरी समाज भावना दुखावण्याचे गोष्ट आहे आणि त्याचा आम्ही निश्चित तीव्रपणे विरोध करणार. फक्त आमची एक छोटीशी मागणी आहे की हे कंपाऊंड खालनं करावं आणि ह्या रस्त्याची एक दु दुरुस्ती करून द्यावी आणि तिकडं पाठीमागे उत्तम कांबळे यांच्या शेताकडे जाणारा जो रस्ता आहे तो त्यांना सफिशियंट जिथं त्यांना ट्रॅक्टर जाण्या येण्यापुरता रस्ता असावा, एवढीच आमची मागणी आहे. एवढी तुमच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला मागणी व्यक्त करतो.
मी नंदकिशोर माळी. माझी शेती या स सोलार प्लॅन्टच्या पलीकडच्या बाजूला आहे. इथून जवळपास नाही नाही म्हणलं तरी एक दोन अडीचशे शेतकऱ्याची इकडे शेती आहे. हा रस्ता खूप गरजेचा आहे. त्यांना मी आम्ही वारंवार सांगितलं होतं की पलीकडच्या बाजूला तुम्ही नळ्या टाकायला पाहिजेत आणि तिथं चिखल होतोय आणि तिथून गाड्या येत नाही. आता जवळपास माझी सहा एकर आणि दोन आठ एकर पपईची बाग आहे. दर आठ दिवसाला नाही म्हणलं तरी दहा ते बारा टन लोड इथून निघतोय आणि या ठिकाणी जर अशी अडचण प्रत्येक वेळेस मला ट्रॅक्टर घेऊन यावं लागतं आणि मग या गोष्टीची त्यांनी कुठंतरी दखल घेऊन ह्या रस्त्याचा त्यांना वारंवार सांगितलं. वारंवार म्हणजे जवळजवळ चार पाच वेळेस भेट घेऊन सांगितलेलं आहे. इथं बापू का आबा कोणतरी होते, त्यांना पण सांगितलं, त्यांनी मालकाला पण सांगितलं आणि अजूनपर्यंत त्या नळ्या टाकल्या नाहीत. आणि आज जवळपास नाही नाही म्हणलं तरी सहा महिने झाले हो हो म्हणत आत्तापर्यंत ते असंच टोलवतात. माझी एकच मागणी आहे की सगळ्यांचा रस्ता व्यवस्थित जावा. त्यांनी जे कबुली दिली होती आम्हाला की तुम्हाला रस्ता आम्ही व्यवस्थित करून देतो, तर दोन ठिकाणी तरी नळ्या टाकावं लागतात हे त्यांनी कबूल केलं होतं आणि त्यांनी नळ्या टाकलेल्या नाहीत. आणि राहिला विषय हा जो कंपाऊंडचा आहे, तर त्यांनी कंपाऊंड एवढी मोठी जागा शिल्लक आहे, पलीकडच्या बाजूला कंपाऊंड घ्यावं, इथं सगळं धार्मिकासाठी जे सोडलं स्थळ ती जागा द्यावी. आणि ह्यांच्यावर जी कारवाई केली ही कुठंतरी एक वेगळेपणा दाखवतोय असं मला म्हणायचं आहे.
गट नंबर बासष्ट येथे गेल्या वर्षभरापासून हे प्रकल्पाचे काम चालू आहे आणि या प्रकल्पाला आमच्या ढोकीतील सर्व ग्रामस्थांनी पूर्ण सहकार्य केलेलं आहे. परंतु ह्या काल परवा दिवशी जो प्रकार या प्रकल्प अधिकाऱ्यांनी केलेला आहे हा अतिशय चुकीचा आहे. हे धार्मिक बाब अ, धार्मिक विषय आहे. हे एखाद्या धर्मीचं मंदिरावर अतिक्रमण करणं हे चुकीचंच आहे. जर ह्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी हे कंपाऊंड वॉल जे धनगर समाज बांधव बोलतात त्याप्रमाणे नाही केलं तरी आम्ही संपूर्ण धर्मीय गाववाले, आमचा समाज आंदोलनात सहभागी होऊन आम्ही पूर्णपणे या समाजाला पाठिंबा देऊ. मी माझ्या समाजाच्या वतीने धनगर समाज व बिरुदेव मंदिर ह्यांना प्रत्येक आंदोलनात पाठिंबा देऊन इथून पुढे सहकार्य करू अशी ह्या ठिकाणी मी व्यक्त
आपले धनगर बांधव समाजाचे बिरुदेव बिरुदेव मंदिर आहे. सगळ्याची आस्था आहे ही आणि गावातलं सगळ्यात मोठा प्रश्न आहे. हे कुठंतरी विटंबना होत आहे असं आम्हाला वाटतं आहे. ह्यासाठी आमच्या समाजाकडून किंवा माझ्या परिवाराकडून ह्या ह्या मंदिरासाठी आम्ही कायम समर्थनात राहू.
हजारो भाविक, हजारो धनगर बांधव इथं येतात आणि यांनी असा अन्याय चालू केला आहे. आम्ही टाईम पडला तर आम्ही आत्मदहन करू इथं, आमच्या लेकरं बाळासहित इथं येऊन बसू. यांनी असं केलंय, गुन्हे दाखल च- करायचं चालू केलंय. मग एकावर कशाला करताव, दोघ दोघावर कशाला करताव, सगळ्या धनगरावर करा. आणि आम्ही आमचे लेकरं बाळा घेऊन इथं येऊन आत्मदहनचा इशारा देऊ.